Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार. आज सगळं म्हणजे सगळं आवरलेलं आहे, म्हणजे आवरते अजून. तर देवपूजा झालेली आहे, धुणं झालेलं आहे. आता मी स्वयंपाक करते. 8 वाजले सकाळचे, 8ला 5 कमी आहेत. तर बघा मी काल काय झालं, वीरा मोठ्या मुलीकडे भोपळा होता. ती म्हणली भोपळ्याची भाजी कर. मी म्हटलं भाजी न करता मला दे, मी सकाळी विरांशला डब्यात मग त्याला टिफिनमध्ये काही ना काही द्यावं लागतं. तर मी त्याचे म्हटलं पुऱ्या करेन, त्याच्यामध्ये गूळ बीळ घालून उकडून. तर हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा इथे कणिक घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे आणि हे पहा इथं उकडून घेतलेला आहे भोपळा. हे बघा इकडे मी आता दुसऱ्यांचा चहा घेणार आहे. आणि हे बघा मी दाखवलं ना, भोपळा, गूळ, गव्हाचं पीठ, थोडंसंच मीठ अगदी चवीपुरतं टाकलं आहे आणि वेलदोड्याची पूड टाकली. बघा इथं वेलची पूड दिसते का, अगदी थोडी एकच वेलदोडा घेतलेला आहे. तर हे सगळं मिक्स करून मी ना चांगलं तिंबून घेते. हे बघा त्याचे छोटे छोटे पुऱ्या करते, म्हणजे विरांशला कसं डब्यामध्ये त्याला खाता येईल त्यासाठी मी केलेलं आहे. काल मुलगी म्हणली होती मला, अगं मम्मी भाजी करायची. म्हणलं भाजी न करता दे माझ्याकडे, मी त्याला सकाळी करून आणते डब्यामध्ये. हे बघा याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, जेवढं पीठ मावेल ना तेवढं मी टाकलेलं आहे. हे पहा इथे मी विरांसाठी तिंबून ठेवलेलं आहे. ह्याच्या काय भोपळ्याच्या, तांबड्या भोपळ्या, लाल भोपळ्याच्या पुऱ्या करण्यासाठी. इकडे पुऱ्या, याला घाऱ्या पण म्हणतात. पिल्लूच्या डब्यासाठी ती म्हणजे जास्त देऊ नको, कारण का आता नाश्ता केलेला असतो आणि तिथं टीचर काय करतात खायलाच लावतात मग तेवढं, त्यामुळे त्याला ओव्हरलोड होऊन जाईल म्हणून मग दोनच देते, जास्त काही देणार नाही टिफिनमध्ये, 2 ते 3. आणि इकडे आम्हाला केली बघा कोबीची भाजी टिफिनला आणि मला सुद्धा माझ्या पण डब्याला. आणि हे नाही बघा इकडे कुंदा आणि साताऱ्याचा बघा दाखवते तुम्हाला. हे बघा म्हैसूर पाक आहे ना, हां म्हैसूर पाक. हे बघा कुंदा आणि म्हैसूर पाक आणलाय. आणि काही आणलं ना तर 3 भाग करतो आम्ही, आम्हाला आणि दोन्ही पोरींना. हे बघा हे वीरांसाठी उलटं लावलं का तुम्ही? नाही बरोबर आहे, इकडे घ्या अजून ते, हां तिथे तसं. तर जाताना चला बाजूला, हां तो द्या, नाही तर तो बघा लाल पण आहे.
बाजूला आहे का डबा?
चला प्राजक्ताला पण तीन सारखे भाग करत असतो आम्ही, काही आणले तरी फ्रूट आणा नाहीतर काही आणा खायला. चला यांचा टिफिन भरून ठेवते. हे बघा आता किचन कट्टा ना पुसलेलं आहे मग अशी पुन्हा एकदा पुसून घ्यावं लागणार, हे आवरून घ्यायचे. आणि मग हे बघा खाली फ्लोअरचं सुद्धा किचनचं सगळं पुसून घ्यायचं आहे. तर पहिला इथं मी किचन कट्टा आवरते, सगळं आवरून घेते किचन कट्टा पहिला. टिफिन भरत होते पण मला थोडीशी मुगाची डाळ ना थोडीशी हे वाटली, अजून थोडी शिजायची वाटली मला. नाही काय होतं ह्यांना ना पूर्ण शिजलेली आवडते, असं थोडे अर्धवट शिजलेली नाही आवडत मुगाची डाळ ते किंवा भाज्या म्हणा. हे बघा चांगली शिजली ही भाजी आता. हे बघा सगळं आवरून झालेलं आहे. बाहेरचं हे हॉल आज ह्यांनीच खूप मदत केली आहे बघा. आता बेडरूम आज सगळं ह्यांनीच मिस्टरांनीच आवरलं आहे, त्याच्यामुळे माझं एक बऱ्यापैकी मदत होती त्यांची, म्हणूनच मी लवकर म्हणजे जाऊ शकते माझ्या लेकीकडे, मुलीकडे माझ्या. चला तर मी आता हे बघा माझ्या बॅगची माझी तयारी करून घेतली. आता बॅग घेते माझी. चला मी निघाले बघा. आता माझं टिफिन घेतलेलं आहे, स्कार्फ घेतलेला आहे माझ्यासोबत. विराजला बघू आज मला मी सोडेन, मी बसेन का नाही काय माहिती, आता बघू आता काय होतंय. कोण रडतं बघा आता आमचं विरांश कशा रडतो बघा, त्याला स्कूलला जायचं नाही आहे, रेडी झालं आहे विरांश आमच्या बघा कसे छान छान रेडी झालं आहे आणि उगीच रडतो मग. हां मम्मा कशी जवळ घेते बघ त्याला, कशी मम्मा जवळ घेते बघ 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 गो बाई, विरांश मम्मा कशी जवळ घेते. विरांश शांत होतो मग मम्मा जवळ घेतली की. ते बघ ते बघ कसे डोळे मिटून बघ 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 अगो बाई.
कसा हसतो बघ, कसा हसतो एकदम.
होय हसतो का, हसतो हसतो, अगं बाई हसतो ग तो, हसतो हसतो. आजी बघ कशी मम्मा जवळ घेते, मम्मा जवळ घेतली की कसे डोळे मिटवतो बघ, माया माया करतो बघ बघ. आता मम्माला पा देतो, आता मम्माला पा देतो आता. हे पहा विरांशला आम्ही फोर व्हीलरमधनं घेऊन चाललो आहेत. विरांशचा डॅडा होता सोबत, ते तो म्हणला चला ऊन खूप होतं तर म्हणे चला आता फोर व्हीलरमधनं घेऊन जाऊ. आणि एवढी ट्रॅफिक जाम झाली त्या चौकामध्ये, म्हणजे 5 मिनिटाचा रस्ता आम्हाला तिथं अर्धा तास लागला बघा, एवढी ट्रॅफिक जाम. हे बघा ह्यांची गाडी इथे आहे, हे आणि मी इथं थांबलो आहे.
आज हे पहिल्यांदा आले होते विरांशला स्कूलचं बघायला, म्हणजे सोडायला, म्हणून ते म्हणले मी पण थांबतो, 12 वाजेपर्यंत थांबतो, तुम्हाला दोघांना घरी सोडतो आणि मग मी जातो मग कामाला. मग आम्ही ते समोरच तिथं शटर लावलेले, दुकान बंद होते, त्या दुकानाच्या इथं आम्ही दोघं पण बसलेले होतो सावलीमध्ये. ही गाडी त्यांची लावलेली, हे बघा हे बसलेले तिथे. यांचा पण विरांशवर खूप जीव आहे, त्याच्यामुळे ते म्हणले थांब थांब मी थांबतो, आज काही होत नाही. आता बघा 11:45 झाले जवळजवळ, तर विरांश येईलच, शाळा 12 वाजता सुटते. आता बघा इथे एंट्री आणि एक्झिटचं गेट आहे इकडे समोर. आता इथून सोडतात का इकडून सोडतात माहीत नाही, कारण का 2-3 दिवस झाले तो रडतच होता आणि लवकर सोडलं होतं. आता बघूया कधी सोडतात त्याला. गेट उघडलं आहे आता बघा. आता हे गेलेत पुढे विरांशला घ्यायला. गर्दी झाली बघा इकडे. हे बघा ऊन असल्यामुळे हे डोक्यावर त्याच्या विरांशच्या टाकत होते आणि घरी निघायची तयारी. विरांश घरी आल्यानंतर त्याचे कपडे चेंज केले आणि तो लगेच झोपी गेला, 10-15 मिनिटातच झोपी गेला. हे पहा विरांशला इकडं मी झोपवलं आणि म्हटलं आता चला. आणि काय झालं माहिती आहे का, माझी टिकली तिथे ना पडली होती, मग मी विरांश झोपल्यानंतर मग टिकली लावली आत्ता आणि म्हटलं चला आता. आणि विरांशचा डॅडू ना पप्पा कामाला गेला, तो सकाळपासून घरीच होता, तो आम्हाला सोडायला आला होता गाडीतनं आणि पुन्हा घरी आला, वर्क फ्रॉम होम केलं त्यांनी थोड्या वेळ आणि मग कामाला निघून गेला जेवण करून. आता म्हटलं चला आता धुणं धुवायचं आहे, मशीनमध्ये कपडे आहेत, म्हटलं चला मशीन लावूया, म्हणून मी इकडं मशीन लावते आहे. आणि मला काय झालं व्हॉइस ओव्हर नंतर करावं लागलं का तर विरांश झोपलेला आहे, विरांशला ना मोठा आवाज झाला तर विरांश उठून बसतो, म्हणून मी हे व्हॉइस ओव्हर केलेलं आहे. अशा प्रकारे आज बघा विरांश डॅडू घरी होता आणि तो आता गेला कामाला. विरांश झोपले कीच मशीन लावत असते कपड्यांची, कारण का एक काम होऊन जातं, तो झोपले की मग कपडे वाळत टाकता येतं. आणि तसंही आज ती का माझी मुलगी कामाला गेली असल्यामुळे नाहीतर मग ती पण लक्ष देत असते त्याच्याकडे, उठला की आवाज आले की. पण मला ते हळूहळू काम करावं लागतं विरांशला सांभाळून.
आणि तसं मुलगी घरी असली की ती काय करू देत नाही शक्यतो मला, पण मीच ऐकत नाही म्हणून अगं पहिला कामाकडे लक्ष दे, माझं मी करते हळूहळू, जेवढं जमेल तेवढं मी करत असते. हे बघा इकडे माझे कपडे वॉशिंग मशीनचे झाले, पण कपडे वाळत घातले. आणि विरांशना जवळ बसावं लागतं, तो मधनंच उठतो. चला आता चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तो पण बाय बाय.